नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सॅटर्डेची सुट्टी होती आणि यांचे फ्रेंडही गावाकडून आले होते, तर आम्ही ठरवलं की आज बाहेर जाऊया. तर लोकेशन ठरवलं हडशी. तर निघालो, पण यांचं मॅपकडे लक्षच नव्हतं गप्पा मारत असताना. तर आम्ही हडशी सोडून पुढे 7-8 किलोमीटर निघालो, मग परत रिटर्न आलो आणि शेवटी पोहोचलो हडशीला. तर वातावरण इतकं छान झालेलं होतं, म्हणजे थोडासा पाऊस पडत होता, खूप खूप छान वाटत होतं तिथे. तिथे पोचल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा इथे विठ्ठल रुक्माई मंदिरात गेलो, तिथे दर्शन घेतलं. तिथं भजन वगैरे पण चालू होतं छान. तिथून हा एक दुसरा हॉल आहे जिथे साईबाबांचं मंदिर आहे आणि गणपती पण बसवलेलं होतं. मग दोन्ही ठिकाणी दर्शन घेतलं. बघ किती छान गणपती होता. त्यानंतर खाली आल्यानंतरच इथे एक गणपतीचं मंदिर होतं, तिथे दर्शन घेतलं. त्याच्यानंतर थोडासा पाऊस सुरू झालेला होता, त्यामुळे इतकं असं म्हणजे वातावरण खूपच छान झालेलं होतं, इतकं मनमोहक वाटत होतं. त्यानं आम्ही ठरवलं की आता इथून पुढे कधी म्हणजे जेव्हा पण बोर वाटेल तेव्हा इथे यायचं, रिलॅक्स बसायचं. म्हणजे छान लोकेशन आहे, म्हणजे तुम्ही निवांत येऊ शकता, दिवस घालू शकता. तर आम्हाला भूक लागलेली होती, म्हटलं चला आता काहीतरी खाऊया. मग तिथेच एक हॉटेल होतं, तिथे आम्ही पावभाजी, मिसळ, भजे मागवले आणि त्याच्यावर ताव मारला. त्याच्यानंतर मस्त चहा घेतला गरम गरम. मग तिथे बोटिंग करण्याचं पण ऑप्शन होतं. मग आम्ही ठरवलं की आता बोटिंग करूया. तर आम्ही पेडलची बोट घेतली, बोटिंग केली. आसपासचं वातावरण तुम्ही बघताय ना किती छान झालं आहे, म्हणजे डोंगर वगैरे दिसत आहे, ढग दिसत आहे, खूप छान वाटत होतं. मग बोटिंग केल्यानंतर बाहेर आलो. म्हणजे तिथे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज पण होत्या, पण आज वेळ नव्हता म्हणून ठरवलं की नेक्स्ट टाईम करूया. तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.